संत सेवालाल महाराज गोर बंजारा समाजाचा सांस्कृतिक तीज महोत्सव दरवर्षी आयोजित केला जातो. तांड्याचे नायक प्रल्हाद चव्हाण व कारभारी किसन राठोड यांच्या मार्गदर्शनात 10 दिवस चाललेल्या या तीज महोत्सवाचा समारोप रविवारी मनोर मांगल्य सभागृहात थाटात पार पडला. बंजारा समाजातील उपवधू मुलींचा वैवाहिक जीवन आनंदात, भरभराटीत व सुकर जावो या भावनेतून तीज उत्सवाची परंपरा अनादी काळापासून सुरू आहे. पूर्वी तांडावस्तीत हा महोत्सव होत असे. मात्र बदलत्या काळानुसार नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने तांड्याऐवजी शहरात वास्तव्याला आलेल्या या समाजातील हौसी नागरिकांनी शहरात तांड्याची निर्मिती करून पारंपरिक संस्कृतीचे जतन करण्याच्या दृष्टीने अत्यंत हर्षोल्लासात या महोत्सवाचे आयोजन केले. 11 ते 21 ऑगस्ट दरम्यान प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या ठिकाणी एकत्रित येऊन तीजरोपण, गायन आदी केले. अखेरच्या दिवशी दस्तूरनगर स्थित मनोर मांगल्य सभागृहात पोहरादेवी स्थित संत बाबूसिंग महाराज यांच्या मार्गदर्शनात सर्व समाज बांधव आणि भगिनींच्या उपस्थितीत नृत्य, गायन आणि महाप्रसादाचा आनंद घेत तीज महोत्सवाची सांगता करण्यात आली. यावेळी तांडा नायक प्राचार्य प्रल्हाद चव्हाण, कारभारी किसन राठोड, नामदेव जाधव, उपअभियंता विजय आळे, प्राचार्य पंडित राठोड, हिरामन राठोड, समन्वय मोहन जाधव, हरीश राठोड, श्रावण जाधव, रमेश राठोड, जीवन चव्हाण, वासुदेव महाराज, अनु चव्हाण, संगीता चव्हाण व असंख्य समाजबांधव उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.